नमस्कार, Maharashtra Yojana corner मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की लक्ष्मी मुक्ती योजना राज्यातील महिलांना आपल्या पतीच्या जमिनीवरती सहस्रदार होण्यासाठी संधी निर्माण करून देणारी एक महत्त्वाची अशी योजना आणि याच पाच योजनेच्या संदर्भातील महत्त्वाची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. केंद्र शासनाच्या माध्यमातून, राज्य शासनाच्या माध्यमातून महिला सशक्तीकरणासाठी मोठ्या प्रमाणात पावलं उचलली जात आहे. वेगवेगळ्या योजना, प्रत्येक योजनांमध्ये महिलांना प्राधान्य, महिलांना राखीव कोठा, प्रत्येक योजनेच्या प्राधान्यासाठी महिलांना समावेश, अशा प्रकारे विविध बाबींमुळे महिलांचा लाभार्थ्यांना या ठिकाणी आता प्राधान्य दिलं जात आहे. साहजिकच महिला देखील आपल्या नावावरती जमीन असावी अशी एक प्रगट इच्छा असते. या सर्वांच्या पार्श्वभूमीवरती जर पाहिलं तर पती जिवंत असतानाही त्या पतीच्या जमिनीवरती महिला लाभार्थ्यांचा सहस्रदार म्हणून नोंद करण्याची जी मुभा दिली जाते आणि जी यांच्यासाठी योजना राबवली जाते ती योजना म्हणजे लक्ष्मी मुक्ती योजना. चांदगड तालुक्यामधील नाशिक जिल्ह्यांमधून एकोणावीसशे शहाऐंशी मध्ये एक चळवळ उभा करण्यात आली होती. यांच्यामध्ये महिलांच्या अधिकारासाठी अंतर्गत पतीच्या जमिनीवरती महिलांच्या नावावरती नोंद व्हावी अशा प्रकारे मागण्या केल्या जात होत्या. यांच्या माध्यमातून करण्यात आलेली शेतकरी नेते शरद जोशी यांच्या माध्यमातून यांच्यासाठी मोठा पुढाकार घेण्यात आलेला आहे. या चळवळीच्या यशाचा जर पाहिलं तर तत्काल मुख्यमंत्री सुधाकरराव नाईक यांच्या माध्यमातून एकोणावीसशे ब्याण्णवमध्ये एक परिपत्रक काढून या लक्ष्मी मुक्ती योजनेला मंजुरी दिलेली होती. पंधरा सप्टेंबर एकोणावीसशे ब्याण्णवच्या परिपत्रकानुसार राज्यांमध्ये लक्ष्मी मुक्ती योजना राबवण्यात मंजुरी दिली आहे. असा निर्णय घेणार महाराष्ट्र हे देशातील पहिलं राज्य होतं ज्यांच्यामध्ये पती जिवंत असताना आपल्या पत्नीचा सहस्तीदार म्हणून नोंद होण्यासाठी मुभा यांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. आता सध्या राज्य शासनाच्या माध्यमातून शंभर दिवसाचा विशेष कार्यक्रम राबवला जातो. यांच्यामध्ये देखील या मुक्ती योजनेचा सहभाग करण्यात आलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात प्रत्येक जिल्ह्यांमध्ये सातारा सारख्या या जिल्ह्यांमध्ये आपण पाहिले की खूप मोठ्या प्रमाणामध्ये लाभार्थ्यांना अशा प्रकारे लाभ देण्यात आलेला आहे किंवा मोठ्या प्रमाणामध्ये महिलांच्या माध्यमातून असा सहीदार बनवण्यासाठी अर्ज केले आहे. राज्यातील प्रत्येक विविध जिल्ह्यांमध्ये अशा प्रकारे अर्ज देखील दाखल केले जातात, परंतु बऱ्याच शेतकऱ्यांपर्यंत, महिला लाभार्थ्यांपर्यंत या योजनेची माहिती देखील नाही मिळत. व यांच्या अंतर्गत आपण जर पाहिलं तर पतीला आपल्या जमिनीवरती सहस्रदार म्हणून महिला अर्थात आपल्या पत्नीची जर नोंद करायची असेल तर त्यांच्यासाठी तो तलाठी कार्यालयामध्ये अर्ज करू शकतात. आपलं विवाहाचं प्रमाणपत्र त्यांच्याबरोबर ज्या जमिनीवरती सहिस्तधर नोंद करण्याची आहे अशा जमिनीचा सात बारा आठ हो व्यतिरिक्त लागणारे जी काही कागदपत्र असतील, यांच्यामध्ये ओळखपत्र असेल, आधार असेल, लागलेले फोटो असतील, अशा प्रकारे सर्व कागदपत्रासह हा अर्ज तलाठी कार्यालयामध्ये सादर करावा लागतो. हा अर्ज सादर केल्यानंतर यांच्यामध्ये दिलेल्या पुरावे योग्य असतील, यांच्यामध्ये सर्व आयडेंटिफिकेशन वगैरे व्यवस्थित झालं असेल, शहानिशा केल्यानंतर तलाठी कार्यालयाच्या माध्यमातून याला मंजुरी देऊन फेरफार घेतले जातात. ज्यांच्यामध्ये त्या पत्नीच्या नाव पतीच्या जमिनीवरती सहहिस्सेदार म्हणून लावलं जातं. सध्या जर आपण पाहिलं तर प्रत्येक योजनेचा लाभ हा घेत असताना किंवा प्रत्येक योजनांचे लक्षांक देत असताना महिलाला दिलं जाणारं प्राधान्य पाहता या ठिकाणी महिलांचा मोठ्या प्रमाणात सातबारावरती नोंद करणं ही एक काळाची गरज पडलेली आहे. पीक कर्ज वाटप असतील किंवा केंद्र शासनाच्या माध्यमातून महिलांसाठी राबवल्या जाणाऱ्या महत्त्वाच्या योजना अशा असतील, यांच्यामध्ये लाभ दिले जात असतात. महिलांच्या दिलेल्या जातात. यांच्यामध्ये आपण जर पाहिलं तर साधारणपणे वीस टक्के महिला लाभार्थ्यांच्या नावावर जमीन येतात. मोठ्या प्रमाणात दिल्या जाणारी योजना या महिला लाभार्थ्यांच्या असल्यामुळे लाभार्थी आहेत, प्राधान्य यांच्यामुळे हे मिळत असते. या ठिकाणी उपयोग होण्यासारखा आहे. अतिशय गरजेची अशी ही योजना आहे. यांच्यामुळे शंभर दिवसाचा विशेष कार्यक्रम सहभाग करण्यात आलेला आहे. ज्या महिला लाभार्थ्यांच्या आपल्या पतीच्या जमिनीवरती सहहिस्सेदार म्हणून नोंद व्हावी असं वाटतं असेल लाभार्थ्यांना, महिला लाभार्थी असेल किंवा ज्या व्यक्तीला पत्नीला सहहिस्सेदार म्हणून नोंद करायची इच्छा असेल असे व्यक्ती या योजनेच्या अंतर्गत लाभ घेऊ शकतात. एकंदरीत आपण जर पाहिलं तर पती जिवंत असताना सहहिस्सेदार केल्यानंतर त्यांच्या मृत्यूनंतर पुढे जे काही होणारे वादंग असतील अशी यांच्यानंतर पुढे महिलांची जी काही होणारी फरफट असेल किंवा विज्ञान होणारा त्रास असेल, हा त्रास सुद्धा यांच्या माध्यमातून कमी होऊ शकतो. त्यामुळे साहजिकच ही योजना अतिशय गरजेची आणि महत्त्वाची आहे. धन्यवाद.